करणची लई इच्छा होती गाडी घ्याव घ्याव, पण मी घेऊ दिले नाही.
एक समोसा एक चाय प्यायला आम्ही दोघं कॉन्ट्रो काढायचो. आपले जे मराठी लोक आहेत त्यांना जर व्यवसाय करायचा असेल तर तुझी लेवल हाय असेल, पण मदत कर भाई, काहीतरी कमी जास्त कमी करायची.
नक्की नक्की तुम्हाला बरोबर. बरं, नाही नाही, नक्की नक्की नक्की.
हो my God, thank you. पहिल्यांदा लेकाची फॅन. तुम्हाला वाटतं काय कोणाचा चेहरा असेल त्याच्यामध्ये, आईचा असेल का माझा असेल?
तुझं असणार.
मॅडम पहिली गाडी आहे ना, तर दुसरी असेल तर नाही करत ओपनिंग, जाऊ दे. भाई कसा वाटला तुम्हाला मिसळपाव? कसा वाटला
मस्त, एकदम फर्स्ट क्लास टेस्ट.
भाऊ? कसा वाटला मिसळपाव?
हा दादा, एकदम झणझणीत होता, मस्त एकदम अं, मसालेदार बोलतात ना तसं होतं एकदम.
धन्यवाद. हा हा धन्यवाद.
म्हणजे चिकनला चिकनच्या रश्श्याला टक्कर दिली व्हेजने, खूप मस्त मजा
अरे वा, सही आहे.
मी
आली.
Thank you
अक्षरशः रसा रसा पितोय बघा.
रस्सा पितोय हा.
<laughs>
thank you thank you. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहोत पहिला शॉपमध्ये, कारण की आज लेट झालेला आहे आणि शॉपमधून आम्हाला फक्त पाच मिनिटाची व्हिजिट मारायची शॉपमध्ये, त्याच्यानंतर आम्हाला जायला जायचं आहे बाहेर कामासाठी. तर तुम्ही आमच्याबरोबर या, पूर्ण व्लॉग बघा, खूप मोठा सरप्राईज आहे आपल्यासाठी, तुमच्यासाठी. तर चला आपण जाऊ. मित्रांनो फायनली आलेलो आहे आम्ही आमच्या शॉपमध्ये. आमचे भाऊ आलेले आहेत. भाऊ काय बोलताय, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त चहा मस्त आहे, गुळाची चहा आहे.
चहा कशी आहे? चहा भाऊ आले बोलतात आम्ही तुमचे ब्लॉग नेहमी पाहतो आणि आज माझ्या मुलाला भेटायचं आहे म्हणून हा भाऊ पण आलेला आहे इथे. चहा कशी आहे?
मस्त.
मी बोलतोय म्हणून नाही भाई, खरं सांग.
नाही नाही, बरं आहे, चांगलं आहे.
हा बरोबर आहे ना? असे आपले फॅमिली मेंबर इथे येत असतात चहा पिण्यासाठी, मिसळपाव खाण्यासाठी खास तुम्ही या इथे. हा जे वसई रोड लिहिलंय तर वसई रोडवरून हा पार्सल इथे आणलेला आहे. तुम्हाला वाटेल की हा लोकेशन आहे वसईला आहे, तर हा वसईला नाही आहे, हा विरार वेस्टमध्ये ग्लोबल सिटीमध्ये, जे की अगरवाल पॅरामाऊंट आहे. ही बिल्डिंग आहे मेन रोडला अगरवाल पॅरामाऊंट, त्याच्या अपोजिट साईडलाच आपला एकदंत अमृततुल्य आहे. आणि ह्या भाऊला आज आपण ओपन करणार आहे, ओपनिंग करणार आहे ह्याची. थोड्याच वेळात जायचं आहे आम्हाला आमच्या कामासाठी, पण बोलो एक थोडा अर्धा एक तास इथं थांबूया आपल्या शॉपमध्ये. खूप मोठं सरप्राईज आहे, आयुष्याचा खुशीचा क्षण आहे.
हम्म.
तर मित्रांनो थोडी लेमन टी पितो.
कशी आहे?
हा मित्रांनो मी तर बोलतो तुम्ही इथे चहा मिसळपाव हा बन मस्का आहे ना, पूर्ण विरारमध्ये तुम्हाला खरंच सांगतो कुठे मिळणार नाही. एक टेस्ट करा आणि नंतर मला रिव्ह्यू द्या पाहायचा. लेमन टी तर याहू माय बोला. आणि हा याहू माय म्हणजे कायदेशीर एकदम.
याहू माय म्हणजे याहू माय म्हणजे अच्छा.
आणि मिसळपाव जर तुम्ही एकदा खाल्ली तर खरंच सांगतो तुम्ही कोणत्या पण कानाकोपऱ्यात राहा, इथे तुम्ही येणारच नेक्स्ट व्हिजिट मारायला.
येस. आ, नक्की.
आणि आपल्याकडे आता शेक्स अवेलेबल आहेत. हे बघा, हे सगळे शेक्स आहेत, ते अवेलेबल आहेत. किंमत कमी पण आपल्या भावना जास्त आहे त्यामध्ये. तर नक्की या, एकदा प्याल तर परत याल. भाऊ आपल्याकडे मिसळपाव खायला आलेला आहे. भाऊ भाऊ व्हिडिओ बघून आलाय तू, तर मिसळपाव खा आणि कायदेशीर रिव्ह्यू दे.
हा, व्हिडिओ बघून आलोय.
चांगली वाटली तर चांगली बोलायचं, काय नाही चांगली वाटली तर बिंदास बोलायचं, म्हणजे आपल्याला टेस्ट सुधारते.
येस, राईट, बरोबर.
भारी बनवतो दादा तू चाय, आणि तुझी चाय लय भारी बनवतो.
अरे thank you भाई. चहा प्याला तू?
काय भारी आहे.
हा, प्यालो. आई चाय प्यालो की नाही आम्ही?
मी कुठे मी नव्हतो का?
हम लोग येऊन गेलो त्या दिवशी. तू दुपारी दुपारी आलो होतो हम लोक.
तू नव्हता, दुपारी आला.
चला आज मिसळपाव खाऊन बघा.
दोन चार दोन दोन वाजता आलो होतो हम लोक, त्या टायमात तू भेटला नाही.
ठीक आहे, बस ना बस, मिसळपाव खाऊन घे.
दोन प्लेट आहे काकी, हा दोन प्लेट द्या.
मित्रांनो फायनली आम्ही निघालोय तिथे वसईला जायला. आता एक फॅमिली आहे, त्यांना पिक करणार आहे आणि त्यांना घेऊन आम्ही जाणार आहे वसईला.
इथं पकडा नाही तर. हा बसा. कशात
बरे
बाकी काय बोलताय?
एकदम काकी फुरसत मध्ये बसते काय इथल्या इथे.
जरा तब्येत तर हाय. शिल्पाला बघायला गेलते ना तेव्हा गाडी जरा लई, रेल्वे गाडी लई उडत होती, तेव्हा जरा दुखत होत.
हा हा
मग आस्ती बोलायचं ना चालवायला जरा.
अरे रेल्वे गाडी आई काय यार, तू पण हाड.
ट्रेन ट्रेन ट्रेन.
तर मित्रांनो आपला अरे ह्याचे एक नखरे आहे.
आई एक मिनिट थांब, एकच मिनिट, बुट्टा घालतो.
चाल चाल हे घाल ते घाल.
कुठे काढत नाही म्हणून.
काकी बोल लगेच स्वतःच्या पोराची साईड घेते.
काकी एक मिनिट हात धुतो. ए जरा पाणी घ्या ना आतमधून हात धुवायला.
मला मी नाही खात, मी नाही खात, मी नाही खात.
हे
हे घे.
ज्या मॅडमने आम्हाला गाडी डिलिव्हरी केली आहे इथे, तर मित्रांनो आज माझ्या मित्राचा बर्थडे आहे, करण भाऊ आपला खास मित्र आहे एकदम लहानपणापासूनचा, आणि आज त्याचा बर्थडे असल्या कारणाने त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय आणि त्याला गाडी गिफ्ट दिलेली आहे. म्हणजे त्याच्या त्यांच्या आई आहे, त्यांच्या आई आहे, त्यांचा भाऊ आहे इथे. वाढदिवसानिमित्त त्यांना गाडी गिफ्ट दिलेली आहे त्यांच्या आई आणि त्यांच्या भाऊनी. तर शुभेच्छा द्या आपल्या करण भाऊला. पहिली गोष्ट म्हणजे विरार, वसई विरार मध्ये सगळ्यात पहिली गाडी ओपनिंग करणार आहे आपला करण भाऊ. मॅडम पहिली गाडी आहे ना, तर दुसरी असेल तर नाही करत ओपनिंग, जाऊ दे.
बरोबर बरोबर सर.
पहिलीच आहे, करा करा.
उद्या कोण बोलला नाही पाहिजे भाई, पहिली गाडी माझी होती.
आणि मॅडमनी अरेंज करून दिली आपल्याला मेन म्हणजे.
हा, आणि मॅडमनी अरेंज केली आम्हाला जशी पाहिजे तशी गाडी. मॅडमचा खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you so much.
दोन शब्द बोलून माझं भाषण संपवतो आणि गाडी पहिला आपण थोडा ओपनिंग करू गाडीचे. हो हो एक मिनिट, अरे हे कुठं आहे?
Congratulations.
चार घेऊन ठेवले, चार, एक पण टायमावर तुम्ही लोकांनी आणलं, हे विसरले विसरले. कॉंग्रॅच्युलेशन भाई, कॉंग्रॅच्युलेशन.
आता उभे राहा.
Happy birthday Karan.
कारण इथे मित्रांनो गरिबीतून दिवस काढलेले आहेत आम्ही, आणि एक समोसा एक चाय प्यायला आम्ही दोघं कॉन्ट्रो काढायचो, काय आठ आठ रुपये काढायचो आम्ही लोक. आणि करणचे पप्पा आज आपल्यामध्ये नाही आहेत, स्वर्गवासी झालेले आहेत. आणि आज त्याला असं वाटतं की माझे पप्पा असते तर आज पप्पा गाडीमध्ये बसून फिरले असते. त्यावेळेला आपली परिस्थिती नव्हती तेवढी. काकी काय वाटतं तुम्हाला, काका असते तर आता किती खुश झाले असते?
काका नाही आहे हे वाईट आहे, पण माझा करणचा मुलगा आलाय, त्याच्या पायगुणाने गाडी आली आहे, मला लई खुशी आहे. करणची लई इच्छा होती गाडी घ्याव घ्याव, पण मी घेऊ दिले नाही. पण आता त्याच्या इच्छानं चल एकदा त्याचा बी ऐकून बघूया म्हणले.
नाही नाही, तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यात पहिला. आणि सगळ्या पोरांना आता पार्टी करण भाऊ देणार आहे. काय नाही दिली तर व्हिडिओ बनवून टाकेल की आणि पार्टी नाही, पार्टी कायदेशीर घ्यायची. मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you madam.
कायदेशीर गाडी अरेंज करून दिली आहे मारुती सुझुकीची. जर तुम्हाला खरंच बुक करायची असेल मॅडमकडे नक्की या, नंबर दिलेला आहे.
चावी घे, चावी देतात त्याच्या दोघं भाऊ घ्या.
Pallavi madam.
पल्लवी मॅडम, पल्लवी मॅडम बरोबर. चावी घे, चावी.
या सगळे या.
हो माय गाडी गाडी मोठी नाही.
ये चिकने ये ना पुढे.
खा रे थोडा, खा ना थोडा थोडा.
नाही मी नाही खात रे, नाही खात रे बाबा मी. ठेव ना तू, तू का असं हातात करून नाही तर काय. अरे आपला भाई जुना मित्र आहे भाई, काय बोलतो का बनतो भाई असं तो बनतो.
जुनं ते सोनं काय?
अडीच तीन वाजता घरी आलो, जेवलो वगैरे आणि मग नंतर चार वाजता सोसायटीची मीटिंग होती. सोसायटीच्या मीटिंगमध्ये गेलो. आता पावणे सहा वाजले, पावणे सहा वाजले तसं डायरेक्ट आलो घरी. शूज पण नाही काढले अजून. थोडं पाणी पितोय. बरोबर आहे, उभं राहून पाणी पिऊ नये, बसून पिऊ, पण घाई झाली आहे. आणि सकाळपासून आठ टी शर्ट घातला होता, त्याच्यामुळे आता मी शर्ट चेंज करतोय आणि चाललोय माझ्या शॉपवरती. माझा बच्चा इथे आलेला आहे. थोडा टाइम मी माझ्या बच्चाला देणार आहे, कारण की पूर्ण दिवस बिझी असताना आज संडे आहे, माझ्या बच्चाला सुट्टी आहे आणि बच्चाला मी आज कुठे घेऊन जाणार आहे बेटा? कुठे घेऊन जाणार बाप्पा तुला लवकर सांग. हरिअप. टाइम दिला पाहिजे फॅमिलीला मित्रांनो, कारण की खूप बिझी शेड्यूल होता, जरा पण टाइम नव्हता. वेदांतला किती दिवसापासून बोलते चल मी तुला एका ठिकाणी घेऊन जातो घेऊन जातो, आणि असंच त्याला नाही घेऊन गेलो. पण आज संडे, आज मी वेदांतला घेऊन जाणार. तुम्ही पण तुमच्या मुलांना घेऊन जाणार. जर तुम्ही विरारमध्ये राहत असाल, ओके, वेदांतला मी आज अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे की तुम्ही विरारमध्ये असाल तर तुम्ही पण तुमच्या मुलांना त्या ठिकाणी घेऊन जाणार म्हणजे जाणारच. तर चला माझ्या बरोबर.
अरे हे दोन दिवसापासून असंच आहे, कधी ओपन करणार संजोग?
काय बोलणार संजय गावाला?
काय झालं?
हे कधी ओपन करणार?
थोडेसे पेशन्स ठेवायला पाहिजे, कारण की आमच्या अजून मित्रमंडळी पूर्ण ग्रुप आला नाही, कोण ना कोण एक मिस असतो.
अच्छा,
ठीक आहे ना. तर आजच्या आज ओपन करणार. जर आज कोण आलं किंवा नाही आला, कारण की मी दोन दिवस वेट केला पाहिजे याचा, आज मी याला ओपन करणारच. तुम्हाला वाटतं काय कोणाचा चेहरा असेल याच्यामध्ये? आईचा असेल का माझा असेल?
तुझं असणार,
आता मी सांगितलं म्हणून.
आई किती खुश झाली बघ काकी, काकी बघ किती खुश झाली.
तुझाच असणार.
नाही रे, आईचा चेहरा.
वेदांचा असेल का प्रतिभाचा असेल? नाही, वेदांचा आणि प्रतिभाचा एकच चेहरा आहे. प्रतिभा बघ काकी खुश झाली बघ, कशा बोलतात तुला.
मम्मी आणि पप मम्मी आणि वेदांत सेम ना? वेदांत तू आणि मम्मी सेम.
तर मित्रांनो आता थोड्या वेळामध्ये आपले मित्रमंडळी येतील तेव्हा मित्रांनो ज्या गोष्टीची बोलू की नको बोल बोल. मित्रांनो ज्या गोष्टीची आपल्याला उत्सुकता होती, हा पुतळा सॉरी हा पुतळा खोलायची ती वेळ आलेली आहे. कारण की आम्ही उत्तेकरची वाट बघत होतो. उत्तेकर आपला भाऊ आहे कायदेशीर आणि दुसरा भाऊ आहे तो घरी बिझी आहे, ज्यांनी कार घेतले तो. आणि आता ओपन करायचं आहे.
अरे आईला तर बोलवा.
अरे यार आई, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, याला कायदेशीर सल्यूट देतो.
हा मग.
सल्यूट दिलाय कारण की यांनी आईची आठवण करून दिलेली आहे. तर आई आतमध्ये बिझी आहे, तुम्ही पाहू शकता खूप गोंधळ आहे इथे. काकी या तुम्ही पण इथे. आई आली, आईचा घे.
तुमच्या लेकाची खूप मोठी फॅन आहे.
हो माय गॉड, thank you.
हा, अरे माझं ले माझं लेकरू भेटलं.
पहिल्यांदा लेकाची फॅन आहे बोलले. Thank you, thank
हो, खूप फॅन आहे मोठी बाळा.
thank you
आणि तुमची तुमची आणि आईची पळापळी आहे ना, तो गेम लय आवडतो मला.
thank you thank you.
आणि तुमचं उद्घाटन झालं तेव्हाच येणार होती, पण म्हटलं ना, ही माझी मुलगी, तिला म्हटलं चल आपण जाऊ ये.
नमस्कार.
त्यांच्या बारीक झालाच पण ना,
हो बारीक बरोबर, नजर ओळखली बाई, बघितलं?
कारण नेहमी पाहते ना मी तुमची रील, त्याच्यामुळे.
बरोबर.
पण व्हेरी नाईस, तुमचं हे डिसिजन एकदम ओके.
म्हणजे आता I am big fan. अरे
बघितलं
बँड्रावरून आलेले आहे.
माझी बायको, माझी वहिनी, तुझी मुलगी.
नमस्कार.
मी खूप फॅन आहे, मी खूप मूर्ती तेव्हा ते वेदांत इकडे लागलो ना, तेव्हा ते बघितलं होतं आम्ही, तेव्हा ते आलो इकडे.
हो हो बरोबर. धन्यवाद मित्रांनो, तुमचं प्रेम आहे त्यामुळे आज आपल्या शॉपमध्ये गर्दी आहे. आणि आता उत्तेकर भाऊ भडकलाय, बोलतो केव्हापासून मला इथे बोलवलंय, लेट आलाय. चल लेट पण थेट कापून घ्या भाऊ, कापून घेऊ. मी आमच्या फॅन लोकांना पण विनंती करतो, आपल्या फॅमिली मेंबरला, की तुम्ही इथे आता इथे या ना जरा, आईंना घेऊन या ना इथे, म्हणजे कसं सगळेजण इथे असतील तर.
आता एक एक कुठे खोलत असणार?
आता ह्याला काय याला बोलणार आहे, काय करतोय हा
अरे भाई, ती लाईन कापली.
नंतरच्या मी रील बघितल्या, रिअल मध्ये तुम्हाला तर खूप खूप म्हणजे मी लहान असून आशीर्वाद तुम्हाला खूप, कारण खूप छान केलं.
असं असं म्हणजे जरा लांब ठेव, लांब ठेव, सस्पेन्स दिसला ना डायरेक्ट कर.
एक त्याचा एवढा मोठा प्रवास झालाय ना, तो पाहिलाय आम्ही.
चार माणसं लागली उत्तेकरच्या हाताखाली. मला वाटलं मस्तपैकी उत्तेकर कट करू पटकन. काय बोलणार यार, उत्तेकर नाव खराब केलं यार माझं.
ओ काय लिहिलंय? एक दंत अमृततुल्य.
मम्मी पळवतात पाहिजे तेवढे ना. तुझं नाव सांग.
ओ
तर मित्रांनो, उत्तेकर आपला भाऊ आहे, त्यांनी फायनली ओपनिंग केलेली आहे. तुम्हाला कसा वाटला हा स्टॅच्यू कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदंत अमृततुल्यचा स्टॅच्यू आहे हा, हे बघा कॉपी,
या चेहऱ्याच्या जागी जर हा चेहरा असता तर खूप मजा आली असती.
खूप मजा आली असती.
म्हणजे लोकांना भेटण्यासाठी, म्हणजे संजोग नाही भेटला तरी याच्यासोबत नक्की सेल्फी घेऊन गेले असते.
पण ओरिजिनल तो ओरिजिनल असतो, लक्षात ठेवा.
बरोबर, ओरिजिनल तो ओरिजिनल असतो,
असे तर व्हिडिओमध्ये बघतातच आपल्याला, काय बोलतो हा.
कॉपी करायची नाही.
कॉपी करायची नाही.
तर सगळ्यात पहिला तर खूप खूप धन्यवाद आपला उत्तेकर साहेबांचा, जे वेळात वेळ काढून आमच्यासाठी आलेले आहेत.
कारण शाल श्री आल.
आणि ज्यांची फ्रँचायसी आहेत ते ओनर आहेत हे एकदंत अमृत तुल्यचे, ज्यांच्या महाराष्ट्रामध्ये किती आहे,
छप्पन.
फिफ्टी सिक्स फक्त
फिफ्टी साडे फिफ्टी फाय आहेत, कारण की अर्धा मी आहे,
<laughs>
कारण की अर्धा कोण आहे, मी आहे. दीड बीड हा.
संजोग, स्ट्रॉंग संजोग आहे.
छप्पन फ्रँचायसी आहेत भाऊची. तुम्हाला पण फ्रँचायसी घ्यायची असेल त्या नंबरवरती कॉल करा. अगोदर या इथे चहाची टेस्ट बघा, फ्रँचायसी तुम्ही नक्की घ्या, तेव्हा टेस्ट बघून घ्या.
बरोबर, टेस्ट करून.
एकदा टेस्ट तुम्हाला आवडली तर समजा मग मार्केट जिंकलात तुम्ही. तुमचा भाव इथे आता मी बोलू की नको?
चहाची टेस्ट पण आहे आणि संजोग भाऊचं प्रेम पण आहे.
हा, ओ बोल बोल बोल, काहीतरी बोलत होता, बोल.
वा
चहाची टेस्ट पण आहे आणि संजोग भाऊचं आणि आई चहाचे प्रेम पण आहे. ते तर पहिलं नक्की घ्या.
ओ साईड.
सल्यूट.
तर एकदंत अमृततुल्यची जर तुम्हाला फ्रँचायसी पाहिजे असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट नक्की करा. भाऊ,
बोला.
आपले जे मराठी लोक आहेत त्यांना जर व्यवसाय करायचा असेल तर तुझी लेवल हाय असेल, पण मदत कर भाई, काहीतरी कमी जास्त कमी करायची.
नक्की नक्की तुम्हाला. बरोबर. बरं. नाही नाही, नक्की नक्की नक्की.
हा हा बस, एक सॅल्यूट बनतो, कारण की मराठी माणसासाठी तयार आहे म्हणजे एक
मराठी माणसासाठी कधी पण आपण तयार आहे.
येस येस येस.
आम्ही सॅल्यूट कोणाला पण देत नाही, ज्याला द्यायचं त्याला देतो आणि एक डोक्यावर पप्पी देतो. पण समोरच्याने महान अजून काम केलं पाहिजे.
काम केलं पाहिजे.
जसं याने हाफ फ्रँचायसी दिली, फुल दिली तर
कोणा तुला?
मी देणार भाई,
अरे जर तुला फुल फ्रेंचायजी दिली तर तू पप्पी देणार.
पप्पी देणार डोक्यावर भाई. डोक्याची पप्पी मेन असते.
आ.
फ्रँचायसी जर दिली आहे तर भाई पप्पी कायदेशीर आहे.
आई.
इथे पप्पी संजोग भाऊ देतो ना, विषय संपून जातो समोरच्याचा, म्हणजे वाढतो.
ठीक. आ संपून झालं.
आणि चला मित्रांनो, घ्या काळजी, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो हो संजय गावाने एवढा आ. कायच वजन नाही, कायच वजन नाही. ए ए ए ए, ए. एवढी बॉडी बॉडी बॉडी.